भारत सरकारने 16 पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्सवर थेट बंदी घातली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. डॉन न्यूज, समा टीव्ही, जिओ न्यूज ते अगदी माजी क्रिकेटपटू शोएब अख्तर याचा यूट्यूब चॅनल सुद्धा यामध्ये आहे. या निर्णयामागे नेमकं काय कारण आहे, कोणत्या चॅनल्सवर बंदी घातली गेली आहे आणि याचा पुढे काय परिणाम होईल, चला तर मग याची संपूर्ण माहिती घेऊया. मित्रांनो, गेल्या काही वर्षात यूट्यूब सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून पाकिस्तानकडून भारत विरोधी प्रचंड प्रमाणात खोटी माहिती पसरवली जात आहे. भारताच्या एकतेला, सुरक्षेला आणि सार्वभौमत्वाला धोका निर्माण करणारी माहिती वारंवार अपलोड केली जात होती. त्यामुळे भारत सरकारने डिजिटल सिक्युरिटीसाठी महत्त्वाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला आणि याचाच भाग म्हणून एप्रिल 2025 मध्ये सरकारने 16 पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्सवर थेट बंदी घालण्याचा आदेश दिला. चला तर पाहूयात कोणते चॅनल्स या यादीत आहेत. Dawn News, Samaa TV, Geo News, Bol News, ARY News, 92 News, Dunya News, Neo TV, Public News, GNN, Roz News, Express News, City 42, Hum News, K21 News आणि सर्वात धक्कादायक शोएब अख्तर ऑफिशियल चॅनल. होय मित्रांनो, शोएब अख्तर ज्याला क्रिकेट विश्वात रावळपिंडी एक्सप्रेस म्हणतात, त्याचा यूट्यूब चॅनलही या बंदीच्या फेऱ्यात सापडला आहे. या चॅनल्सवर बंदी का घातली गेली याची मुख्य कारण म्हणजे, पहिलं कारण म्हणजे खोट्या बातम्या पसरवणं. जसं की भारतात धार्मिक दंगे सुरू आहेत, भारत सरकार कोसळते आहे, भारतीय लष्करात बंडखोरी सुरू आहे, अशा स्वरूपाच्या बनावट बातम्या. त्याचबरोबर देशद्रोही विचारधारा प्रस्थापित करणे, भारताच्या सार्वभौमत्वावर प्रश्न उपस्थित करणाऱ्या व्हिडिओचा प्रसार करणे आणि काश्मीर संदर्भात चुकीची माहिती पसरवणे, विशेषतः काश्मीरमध्ये मानवाधिकार उल्लंघन होत आहे अशा खोट्या बातम्यांचा प्रचार होत आहे. त्यानंतर भारताच्या संरक्षण संस्थांबद्दल अपप्रचार करणे आणि भारतीय निवडणुकांमध्ये हस्तक्षेपाचा प्रयत्न करणे. सरकारच्या सांगण्यानुसार हे सगळं देशाच्या आंतरिक सुरक्षेला आणि सामाजिक सलोख्याला गंभीर धोका निर्माण करत होतं. या बंदीचा आदेश भारतीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय म्हणजेच Ministry of Electronics and Information टेक्नॉलॉजीने दिला आहे. IT नियम 2021 अंतर्गत सरकारकडे अशा कारवाईसाठी अधिकार आहेत. त्यानुसार यूट्यूबला या चॅनल्सवर बंदी घालण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आणि ते तात्काळ अंमलात आले. आज भारतात हे चॅनल्स पूर्णपणे ब्लॉक केले गेले आहेत. पाकिस्तानच्या काही मीडियाने याला मीडिया सेन्सॉरशिप म्हणत टीका केली आहे. स्वतः शोएब अख्तरने देखील एक प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या चॅनलवर फक्त क्रिकेट आणि शांतीच्या गोष्टी असतात, राजकारणाशी काही संबंध नाही असा तो म्हणतोय.
पण भारत सरकार म्हणतं, काहीही असो, जर कोणत्याही चॅनलवरून भारत विरोधी वा असत्य माहिती पसरवली जात असेल तर कारवाई अपरिहार्य आहे. ही कारवाई फक्त एक साधी बंदी नाही, तर एक स्पष्ट संदेश आहे. भारत आता डिजिटल आक्रमणांवरही प्रतिक्रिया करणार आहे. मित्रांनो, यापूर्वी फक्त प्रत्यक्ष सीमेवर संघर्ष होत होता, पण आता डिजिटल युद्ध सुरू झालंय, माहितीचं युद्ध. या युद्धात खोटी माहिती हेच मोठं शस्त्र आहे आणि म्हणूनच अशी माहिती रोखणं ही काळाची गरज बनली आहे. या निर्णयामुळे पाकिस्तानी मीडियाचे भारतातील प्रेक्षक गमावले गेलेत. त्यांचा महसूल घटणार आहे, कारण भारतातून मिळणाऱ्या यूट्यूब कमाईवर त्यांचा मोठा आधार होता. तसेच पाकिस्तानमध्ये सरकारविरोधी आवाज दडपवण्यासाठी आता भारतीय उदाहरणाचा आधार घेतला जाऊ शकतो, असा काही तज्ज्ञांचा अंदाज आहे. मित्रांनो, भारताने दाखवलेली ही डिजिटल क्षेत्रातील ठाम भूमिका स्वागतार्ह आहे. देशाच्या सुरक्षेसाठी, एकतेसाठी आणि लोकांमध्ये योग्य माहिती पोहोचवण्यासाठी हे पाऊल अत्यंत आवश्यक आहे. आपण भारतीय नागरिक म्हणून याचं समर्थन केलं पाहिजे आणि सोशल मीडियावरही फक्त सत्य माहिती पसरवली पाहिजे. तर मित्रांनो, या ऐतिहासिक निर्णयावर तुमचं मत काय आहे? तुमचे मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला अशाच महत्त्वाच्या आणि थेट बातम्यांचे अपडेट्स हवे असेल तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच धमाकेदार बातमीसह. तोपर्यंत सुरक्षित राहा, जागरूक राहा.